श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ओम ह्रीं सूर्याय नमः. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. मकर संक्रांतीच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. 15 जानेवारी रोजी मकर संक्रांत येत आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावे, काय करू नये याविषयीचा व्हिडिओ आपल्या या चॅनलवर यापूर्वीच आपण प्रदर्शित केला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मकर संक्रांतीचं राशीनुसार फळ काय आहे, कुठल्या राशीच्या लोकांनी कोणती सेवा करावी, तसंच मकर संक्रांतीच्या दिवशी हवनाचा संपूर्ण विधी, हवन कसं करावं, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. हा विधी बघून आपण आपल्या घरी मकर संक्रांतीच्या दिवशी हवन विधी अवश्य करावा, जेणेकरून संपूर्ण वर्षभर आपल्या घरामध्ये सुख नांदेल, माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहील, भगवान सूर्याची कृपा आपल्यावर राहील. व्हिडिओ जर आपल्याला आवडला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये ओम ह्रीं सूर्याय नमः लिहायला विसरू नका. भगवान सूर्याची जर आपण उपासना केली, त्यांची कृपादृष्टी जर आपल्यावर असली तर आपल्या जीवनामधील संततीविषयक, मुलांच्या शिक्षणाविषयीच्या ज्या समस्या असतात, तसंच विवाह समस्या असतात, या सर्व समस्यांचं निवारण होण्यास मदत होते. तसंच भगवान शनींची देखील कृपादृष्टी आपल्यावर राहते. यासाठीच आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ होम, तीळ हवनाची सेवा आपल्या घरामध्ये करायची आहे. तीळ हवन कसं करायचं हे आपण बघणारच आहोत. तत्पूर्वी आपण बघूया 2024 सालच्या मकर संक्रांतीचं राशी परत्वे फल काय आहे, म्हणजेच कोणत्या राशीच्या लोकांना मकर संक्रांतीचं काय फळ आहे, तसंच त्यांनी कोणती साधना करावी, कोणती उपासना करावी. एक लक्षात ठेवायचं, या दिवशी आपण शक्य होईल तितकं सर्वांनीच भगवान सूर्याचा मंत्र ओम ह्रीं सूर्याय नमः या मंत्राचं यथाशक्ती पठन अवश्य करायचं. सकाळी करा, संध्याकाळी करा, दिवसभरात केव्हाही ओम ह्रीं सूर्याय नमः या मंत्राचं पठन आपल्याला करायचं आहे. मेष राशीसाठी यावर्षी संक्रांत अतिशय लाभदायक आहे. त्यांना आर्थिक लाभ, धनलाभ होऊ शकतो. वृषभ राशीसाठी व्यवसाय, नोकरी व्यवसायात नवीन संधी उपलब्ध होतील. आपण त्याचा सकारात्मक दृष्टीने विचार करावा. म्हणजेच करिअरमध्ये जर आपल्याला काही अडचणी असतील त्या अडचणी देखील दूर होतील. मिथुन राशीला थोड्याशा आर्थिक अडचणी किंवा आपल्या ज्या महत्त्वाची कामं आहेत त्यामध्ये अडथळे येऊ शकतात. मिथुन राशीच्या लोकांनी संक्रांतीच्या दिवशी भगवान सूर्याच्या उपासनेसोबतच म्हणजेच सूर्यमंत्राचं पठण करायचं आणि सोबत कालभैरव अष्टकाचे 11 पाठ अवश्य करावेत. माता लक्ष्मीचा कुठलाही मंत्र ओम श्रीम नमः किंवा लक्ष्मी गायत्री मंत्र या मंत्राचं यथाशक्ती पठण अवश्य करावं. त्यानंतर कर्क रास. कर्क राशीला संक्रांतीपासून थोड्याशा आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात, तर घाबरून जायचं कारण नाही. सकारात्मक दृष्टीने घ्या. बाहेरचं जे खाणं असतं, हॉटेलचं जेवण वगैरे, किंवा थोडंसं पथ्य पाळायचं आणि सोबतच आपण कालभैरव अष्टकाचे 11 पाठ या दिवशी अवश्य करावेत. सिंह राशीसाठी मकर संक्रांत अत्यंत लाभदायक ठरणार आहे. नोकरी व्यवसायात आपली प्रगती होईल. तसंच विवाहाची काही समस्या असतील, संततीच्या समस्या असतील तर या समस्यांचं देखील निवारण या संक्रांतीच्या 6 महिन्याच्या आत किंवा वर्षभराच्या आत नक्की होईल. कन्या राशीसाठी देखील मकर संक्रांत अतिशय शुभ आहे. आपल्याला काही आरोग्याच्या समस्या असतील तर त्याचं निवारण या संक्रांतीला अवश्य होईल. तसंच शत्रुपीडा असेल, नोकरी किंवा व्यवसायाच्या ठिकाणी आपली फसवणूक झाली असेल तर या समस्येमधून देखील काहीतरी मार्ग आपला निघेल. तूळ राशीच्या लोकांसाठी देखील अतिशय शुभ अशी संक्रांत आहे. विद्यार्थ्यांची ज्यांची रास तूळ आहे त्यांची अभ्यासामध्ये शैक्षणिक प्रगती होईल. तसंच नोकरी व्यवसायातील अडथळे दूर होतील. वृश्चिक राशीसाठी संक्रांतीचं फळ असं आहे की आपल्याला थोडंसं डिसिजन मेकिंग म्हणजेच निर्णय घेताना थोडंसं आपलं मन चंचल होईल, कन्फ्युजन होईल. तर अशा वेळेला थोडंसं शांत राहून भगवान सूर्याची उपासना करायची. सोबतच आपण कुठलाही गुरुमंत्र, श्री स्वामी समर्थ हा मंत्र किंवा ओम द्राम चिरंजीविने नमः या मंत्राचं संक्रांतीच्या दिवशी यथाशक्ती पठण अवश्य करावं. धनुराशीच्या लोकांसाठी संक्रांतीचं फळ अतिशय शुभ आहे. एखादं नवीन संकल्प, नवीन काम, एखादी आध्यात्मिक सेवा, काही पण नवीन कार्याला जर आपण सुरुवात करणार असाल तर संक्रांतीच्या दिवशी संकल्प करून भगवान सूर्याची सेवा आपण करा. निश्चितच वर्षभरामध्ये आपल्याला या नवीन कामामध्ये यश मिळेल. मकर राशीसाठी संक्रांतीपासून थोड्याशा आर्थिक अडचणींचा सामना आपल्याला करावा लागेल. त्यासाठी आपण सूर्यमंत्रासोबतच माता लक्ष्मीची कुठलीही सेवा, ओम श्रीम नमः या मंत्राचं संक्रांतीच्या दिवशी शक्य होईल तितकं पठण आपण अवश्य करावं. सोबतच ओम नमो भगवते वासुदेवाय या विष्णू मंत्राचं पठण करावं. कुंभ राशीसाठी संक्रांतीचं फळ अत्यंत शुभदायक आहे. आपल्याला आपल्या घरामध्ये यावर्षी सर्व प्रकारची सुख भरभराट बघायला मिळेल. मीन राशीसाठी देखील थोड्याशा आर्थिक समस्या यावर्षी आपल्याला जाणवू शकतात. नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये तोटा होऊ शकतो. त्यासाठी आपण संक्रांतीच्या दिवशी भगवान सूर्याच्या मंत्रासोबतच माता लक्ष्मीचा कुठलाही मंत्र किंवा श्री सुक्ताचे 11 पाठ आपण अवश्य करावेत. तर संक्रांतीच्या दिवशी आपण भगवान सूर्याची उपासना सोबतच आत्ता सांगितल्याप्रमाणे त्या त्या राशीनुसार या सेवा उपासना आपण अवश्य कराव्यात, जेणेकरून वर्षभरामध्ये आपल्याला अडीअडचणींचा सामना करायला धैर्य मिळेल, साहस मिळेल. नकारात्मकदृष्ट्या या फळाकडे अजिबात बघू नका. आपल्याला फक्त सेवा करायची आहे एवढं लक्षात राहू द्या. आता आपण बघूया संक्रांतीच्या दिवशी तीळ होम कसा करायचा. संक्रांतीच्या दिवशी तीळ भक्षण, तीळ स्नान, त्यानंतर एकमेकांना तिळगुळ देणे, यासोबतच तीळ हवन करणं अत्यंत पुण्यफलदायी मानलं जातं. तीळ हवन केल्यानं आपल्या घरामध्ये शांतता प्रस्थापित होते. तसंच विविध देवदेवतांच्या मंत्रांच्या हवनयुक्त सेवेमुळं त्या देवतांची कृपा आपल्याला प्राप्त होते. आपल्याला हे संपूर्ण वर्ष सुखासमृद्धीचं जाईल यात काही शंका नाही. हवन करणं अत्यंत सोपं आहे. प्रथम बघूया हवनासाठी आपल्याला साहित्य काय लागेल. हवनासाठी आपल्याला लागेल एक हवनकुंड. हवनकुंड नसेल मातीची कुंडी देखील चालेल. त्यानंतर शुद्ध तूप आणि काळे तीळ. काही विशिष्ट मंत्रांचं पठण करून आपल्याला आहुती द्यायची असते. आहुती देताना शुद्ध तूप किंवा काळे तीळ हवनकुंडामध्ये आपल्याला सोडायचे असतात आणि त्यांचा स्वाहाकार म्हणायचं, म्हणजेच या पदार्थांची आहुती देताना स्वाहा म्हणायचं असतं. प्रथम ज्या जागेवरती आपण हवनकुंड प्रज्वलित करणार असाल त्या जागेची पूजा करायची. शक्यतो आपल्या घरात देवघरासमोर किंवा पूर्व दिशेला करा. पूर्व दिशेला जागा नसेल दक्षिण दिशा सोडून कुठल्याही दिशेला आपण हवन करू शकता. प्रथम जमिनीची पूजा करायची. जमिनीवरती हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल व्हायचं आणि ओम श्री वास्तुपुरुषाय नमः हा मंत्र म्हणायचा. त्यावरती हवनकुंड ठेवायचं. हवनकुंडामध्ये गौरी किंवा नारळाच्या शेंड्या घेऊन, समिधा घेऊन हवनकुंड आपल्या घरातील दिव्याच्या अग्नीतून अग्नी घेऊन प्रज्वलित करायचा. हवनकुंड प्रज्वलित झाल्यानंतर पुन्हा हवनकुंडाची पूजा करायची. हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल व्हायचं आणि त्यानंतर आपण आता हवनविधी सुरू करणार आहोत. चमच्यामध्ये किंवा पळीमध्ये शुद्ध तूप घ्यावं. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा आपल्याला 11 वेळा आहुती द्यायची आहे शुद्ध तुपाची. स्वाहा म्हणताना शुद्ध तूप हवनकुंडामध्ये सोडून द्यायचं. ओम गण गणपतये नमः स्वाहा. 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 आता चमच्यामध्ये किंवा पळीमध्ये पुन्हा शुद्ध तूप घ्यायचं. 11 वेळा आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राची आहुती द्यायची आहे. श्री स्वामी समर्थ नमः स्वाहा. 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 श्री स्वामी समर्थ नमः स्वाहा.
आता आपल्याला काळ्या तिळांनी भगवान सूर्याचा मंत्र पठन करून स्वाहाकार करायचा आहे. मंत्र आहे ओम ह्रीं सूर्याय नमः स्वाहा. स्वाहा म्हणताना काळे तीळ हवनकुंडामध्ये अर्पण करायचे. ओम ह्रीं सूर्याय नमः स्वाहा. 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 भगवान विष्णूंच्या मंत्रांचं हवन करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः स्वाहा. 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 यानंतर माता लक्ष्मीच्या मंत्राचं हवन करायचं. ओम श्रीं नमः स्वाहा. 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 आता आपण नवग्रह स्तोत्र पठन करून हवन करणार आहोत. प्रत्येक ग्रहाचा मंत्र झाल्यानंतर हवनकुंडामध्ये तीळ अर्पण करायचे. जपाकुसुम संकाशं काश्यपेयं महद्युतिं तमरिं सर्व पापघ्नं प्रणतोस्मी दिवाकरं नमः स्वाहा. दधिशङ्खतुषारभं क्षीरोदार्णवसम्भवं नमामि शशिनं सोमं शम्भुर्मुकुटभूषणं नमः स्वाहा. धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं च मङ्गलं प्रणमाम्यहं नमः स्वाहा. प्रियङ्कुकलिकाश्यामं रूपिणा प्रतिमं बुधं सौम्यं सौम्यगुणोपेतं तं बुधं प्रणमाम्यहं नमः स्वाहा. देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चनसन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं नमः स्वाहा. हेमकुन्दमृणालाभं दैत्यानां परं गुरुं सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहं नमः स्वाहा. नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं सम्भूतं नमामि शनैश्चरं नमः स्वाहा. अर्धकायं महावीर्यं चन्द्रादित्यविमर्दनं संहितागर्भसम्भूतं तं राहु प्रणमाम्यहं नमः स्वाहा.
पलाशपुष्पसंकाशं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतु प्रणमाम्यहं नमः स्वाहा. या व्यतिरिक्त आपण श्रीसूक्त, कालभैरव अष्टक, आपलं इष्टदैवत असेल त्यांचा एखादा मंत्र किंवा सरस्वती मातेचा मंत्र, या मंत्रांचं देखील अशाच पद्धतीनं आहुती देऊन संक्रांतीच्या दिवशी हवन करू शकता. हवन करताना थोडंसं जपून करायचं, आहुती देताना थोडंसं लांब बसावं, लहान मुलांची काळजी घ्यावी, चटका बसणार नाही याची काळजी घ्यायची. हवनकुंड आपलं हवन झाल्यानंतर तसाच शांत होऊन द्यायचा, तो पाण्याने विझवायचा नाही. आणि दुसऱ्या दिवशी हवनकुंडाची जी राख असते ती आपल्या घराच्या आजूबाजूला किंवा झाडामध्ये टाकून द्या. तिने आपल्या घराचं, आपल्या जागेचं संरक्षण होतं. तर सर्वांनी नक्कीच ही सेवा आपल्या घरी अवश्य करावी. माहिती जर आपल्याला आवडली असेल जास्तीत जास्त भक्तांपर्यंत, सेवेकरांपर्यंत नक्की पोहोचवा. शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की विचाराव्यात. कमेंट बॉक्समध्ये ओम ह्रीम सूर्याय नमः लिहायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना संक्रांतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.